विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर एक प्रश्न आहे ज्याच्यामध्ये आपल्याला तीन रकाने दिलेले आहेत, आडवे तीन आणि उभे तीन रकाने दिले आहेत आणि त्याच्यामध्ये काही संख्या आहेत चोवीस, बारा, सत्तावीस, एकोणतीस, तेरा, चौसष्ट, बत्तीस, चोवीस आणि प्रश्नचिन्ह. प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल हे विचारलेलं आहे. त्यासाठी पर्याय आहेत आपल्याला नऊ, पंधरा, आठ, अठरा. आता प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या शोधण्यापूर्वी आपल्याला या दोन रोमध्ये आडव्या बाजूने किंवा उभ्या बाजूने काहीतरी तिन्ही संख्यात संबंध जुळतोय का ते पाहावं लागेल. आणि मग ते पाहण्यासाठी पण समजा सुरुवातीला बेरीज करून बघितली, चोवीस आणि बारा छत्तीस येते, पुढे सत्तावीस आहे. वजाबाकी केली, वजाबाकी बारा येते, पुढे सत्तावीस आहे. एकोणतीस आणि तेरा यांची बेरीज केली, बेचाळीस येते, पण पुढे चौसष्ट आहे. म्हणजे बेरीज करून इथं आपला उत्तरापर्यंत जाण्यासाठी मार्ग दिसत नाही. आपला जर बेसिक व्यवस्थित असेल तर आपल्याला एक गोष्ट जाणवेल की या कॉलममधील ही संख्या आणि ही संख्या घनसंख्या आहेत. म्हणजे सत्तावीस हा तीनचा घन आहे, चौसष्ट हा चारचा घन आहे. म्हणजे आपण एक निकष लावू शकतो की पर्यायाच्या ठिकाणी सुद्धा आपल्याला घनसंख्या असेल विचारलेल्या ठिकाणी. पर्यायामध्ये आठ ही घनसंख्या आहे, दोनचा घन आठ, परंतु असं अंदाजे उत्तर काढून चालणार नाही. आपल्याला त्यासाठी निश्चित काहीतरी निकष लावावा लागेल आणि तो निकष कसा लावायचा ते बघूया आपण. पहिली संख्या चोवीस वजा बारा केलं, वजाबाकी आली बारा. त्या बाराला आपण चार न भागतोय, ते लक्षात ठेवा, वजाबाकीला आलेलं आपण चार न भागले आणि त्याच्यानंतर आपलं उत्तर मिळतंय तीन, आणि ह्यात मिळालेल्या उत्तराचा आपण घन केलाय त्यावेळेस तो होतोय सत्तावीस. त्याच पद्धतीनं एकोणतीस वजा तेरा केल्यानंतर आपल्याला उत्तर मिळेल सोळा. आणि ह्या सोळाला जसं आपण इथं चार न भागलो होतो म्हणून इथं सुद्धा सोळाला आपण चार न भागलं तर आपल्याला उत्तर मिळेल चार. इथं आपण मिळालेल्या उत्तराचा घन केला तसं या उत्तराचा सुद्धा घन केला म्हणजे चारचा घन केला तर तो होतोय चौसष्ट, म्हणजे आपल्याला इथं हे मिळालं. त्याच पद्धतीनं बत्तीस वजा चोवीस केल्यानंतर आपल्याला मिळेल आठ आणि मिळालेल्या उत्तराला आपण भागले चारनं म्हणून इथं पण चारनं भागलं, आठ भागिले चार केल्यानंतर उत्तर मिळेल दोन आणि या दोनचा घन किती होणार आहे? आठ होणार आहे. आणि म्हणून पर्याय आपला तार्किकदृष्ट्या योग्य आहे.